राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी एकता नगर भागातील पूरग्रस्त भागाला भेट देऊन तेथील मदत व बचाव कार्याचा आढावा घेतला. पवार यांनी पूरबाधित नागरिकांशी संवाद साधला. पूरबाधित नागरिकांना राज्य शासन आणि महापालिकेच्या माध्यमातून सहकार्य करण्यात येईल अशा शब्दात त्यांनी नागरिकांना दिलासा दिलाय. यावेळी आमदार माधुरी मिसाळ, महानगरपालिका आयुक्त राजेंद्र भोसले, अतिरिक्त पोलीस आयुक्त प्रवीण पाटील आदी उपस्थित होते. पवार म्हणाले, प्रशासनाला पुरामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार नागरिकांना मदत देण्यात येईल. यापुढे पाण्याच्या प्रवाहात अडथळा येणार नाही या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येतील. त्यासाठी प्रवाहातील झाडे आणि परिसरात टाकलेला भराव बाजूला केला जाईल. नागरिकांना अन्न व पाणी देण्याची व्यवस्था प्रशासनातर्फे करण्यात येईल. खडकवासला धरणातून नियंत्रित पद्धतीने विसर्ग सुरू करण्यात आला होता. तथापि पुणे शहर परिसरात मध्यरात्रीनंतर मुसळधार पाऊस पडल्यामुळे पाण्याचा निचरा योग्य प्रकारे होऊ शकला नाही आणि पूर परिस्थिती निर्माण झाली. धरणातील विसर्ग नियंत्रित करून पुराची तीव्रता कमी करण्याचे प्रयत्न करण्यात येत आहेत. याबाबत अधिकाऱ्यांना आवश्यक ते निर्देश देण्यात आल्याचं पवार यांनी सांगितलंय. उपमुख्यमंत्री पवार यांनी यावेळी पुराने प्रभावित झालेल्या नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या व त्यांना मदतीचे आश्वासन दिले. महानगरपालिका प्रशासनालाही त्यांनी पूरग्रस्त नागरिकांना आवश्यक मदत करण्याचे निर्देश दिले. त्यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून खडकवासला धरणातून येणाऱ्या विसर्गाबाबत चर्चा केली.
असेल, आमचं पुणे महानगरपालिका असेल, आमचं पोलीस दल असेल, हे सगळ्यांनीच त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. प्रत्येकजण आपल्या आपल्या नियंत्रण कक्षामध्ये थांबून त्या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. अधिकाऱ्यांना अशा सूचना दिलेल्या आहेत की आत्ताच थोडंसं पाणी वाढवायचं असेल तर वाढवा, कारण एकदा सातच्या पुढं अंधार पडल्यानंतर पाणी वाढवलं तर त्याचा सगळ्यात सकल भागात जिथं पाणी शिरतं तिथं सगळ्या नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. त्याच्याऐवजी साधारण पन्नास टक्के पाणी आता जेवढा येवा त्या धरणात येतो म्हणजे इनफ्लो तेवढा आउटफ्लो आपण ठेवलेला आहे, परंतु अजून आपण तो वाढवायला सांगितला आहे, जेणेकरून पन्नास टक्के जरी धरण ठेवलं आणि रात्री जरा जास्त पाऊस झाला तर तेवढा पाणी साठा वाढवण्याची क्षमता धरणामध्ये असली पाहिजे. तेवढ्या लोकांना शिफ्ट व्हायचं होतं, त्या बोटीच्या माध्यमातून सगळ्या लोकांना सुरक्षित ठिकाणी शिफ्ट करण्यात आलेलं आहे. काही लोक त्यांच्या नातेवाईकांकडे जात आहेत, त्यांना पाण्याच्या बाहेर काढल्यावर तर त्यांना आम्ही मुभा दिलेली आहे, कारण तो त्यांचा अधिकार आहे. पण ज्या लोकांना शिफ्ट करा, म्हणजे ज्यांना कुठंच राहायची जागा नाही, अशांना पण व्यवस्था कॉर्पोरेशनच्या मार्फत केलेली आहे. आणि मुख्यमंत्र्यांचं पण बारकाईनं लक्ष आहे. मी मुख्यमंत्र्यांशी सतत संपर्कात आहे, मुख्यमंत्री महोदय अधिकाऱ्यांशी आणि माझ्या संपर्कात आहे. त्याच्यामध्ये चहा, पाणी, नाश्ता, जेवण, झोपण्याच्या करता जे काही चादरी, ब्लँकेट्स वगैरे लागतील त्या सगळ्या व्यवस्था करायला सांगितलेल्या आहेत, केलेल्या आहेत. शिवाय जर एन जी ओजला काही द्यायचं असेल तर एन जी ओज पण देत आहे, त्याच्यात पण काही अडचण नाही. फक्त काळजी सगळ्यांनी घ्यावी, त्याच्यामध्ये फूड पॉयझनिंग कुणाला होणार नाही ही खबरदारी घेतली पाहिजे, कारण आमची अडचण प्रशासन.